आहे की नाही? तर ह्या मालिकेत मात्र एकदम वेगळ्या रूपात, वेगळ्या ढंगात बघायला मिळतेस. फार बैलगाड्यांची शर्यत खेळलीस राव तू.
हो.
हा, अशी अशी पहिलीच वेळ असेल ना तुझी?
पहिलीच आहे, खरंच पहिली आहे.
आहे ना?
आजपर्यंत बैलगाडा फक्त बघितला होता, बैलगाड्यात बसले पण नव्हते मी कधी, आणि आता तर म्हणजे डायरेक्ट शर्यतच.
हा. काय तो अनुभव काय होता? तुम्ही पंढरपुरात शूटिंग केलं बैलगाड्याच्या शर्यतीचं, काय अनुभव होता, काय सांगशील?
हो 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 हो. अविस्मरणीय अनुभव होता मी म्हणेन. आयुष्यभर मला तो पुरणार आहे, मी तो असा रंगवून ठेवणार आहे माझ्यासोबत. मी जसं म्हटलं की माझ्यासाठी ही पहिलीच वेळ होती की मी बैलगाडा बघत होते, त्यात बसत होते. आणि बैलगाड्यात बसणं वेगळं, ती चालवणं वेगळं, आणि ती शर्यतीत पळवणं तर अजूनच वेगळं.
शपथ.
आणि माझे जे बैल होते, बाप रे, ते म्हणजे माझ्या उंचीच्या वर होते ते. तर त्यांच्या ताकदीपुढे मला तिथे उभं राहायचं होतं. माझी सगळी शिकण्यापासूनची तयारी होती.
हा.
पंढरपुरात गेलो तेव्हा पहिले 2 दिवस तर आमची रिहर्सल सुरू होती बैलांसोबत वगैरे. पण मला विशालने खूप मदत केली ह्यात, कारण त्याने मला काही काही अशा पॉईंट सांगितले की ठीक आहे, तू ते चालवतेस, तू टेक्निक शिकतेस, या सगळ्या गोष्टी आहेत, पण तू बैलांना समजून घे. आणि ती बैलं खरंच म्हणजे बैलगाड्याच्या इथून ती अशी बैलं अशी अशी करून मागे वळून बघायची आणि मला मारायचे.
साहजिक आहे ना, साहजिक आहे, कुठलाही बैल असंच बघणार माझं, अशी जर मालकी नसेल की नाही.
नाही नाही, यांनी खूप मदत केली माझी. यांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. आणि अर्थात बैलगाडा चालवणं ही फक्त एकाची नाही तर त्या 2 बैलांची आणि त्या मालकाची, अशी तिघांची जर ती जोडी जुळून आली तर ती शर्यत जिंकू शकतो.
वा वा, तुम्ही शर्यत सुरू तर केली आणि तुम्ही ती जिंकणार याचा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे.
Thank you.
नाना, मला तुम्हाला विचारायचं, एवढी गोड, धडाकेबाज, दमदार तुमची लेक आहे, तुमचं आणि तुमच्या लेकीच्या नात्याविषयी काय सांगाल?
अतिशय गोड अशी माझी मुलगी, जितकी प्रेमळ आहे तितकीच हुशार पण आहे आणि ती तितकीच धैर्याची पण आहे.
हा.
म्हणजे आता मालिका जेव्हा टीव्हीवरती दिसेल त्यावेळेला लोकांना दिसेलच की ज्या वेळेला राया काही आमच्या घरामध्ये बळजबरी करून घुसण्याचा प्रयत्न करतो किंवा काही, त्यावेळेला ती त्याला कशा प्रकारे अडवते. एक मुलगी असून सुद्धा तिच्यामध्ये जे काही धैर्य आहे ते सुद्धा वाखाणण्यासारखं आहे. म्हणजे फक्त गोडच आहे असं नाही, हे पण गुण तिच्यामध्ये खूप आहेत.
हा. वा वा, एक नंबर. राया.